नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी दोन हजार तेवीसची चालू घडामोडीविषयी महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, कोल इंडिया लिमिटेडचे अध्यक्ष व व्यवस्थापनीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पी एम प्रसाद यांची पहा कोल इंडिया लिमिटेड लिमिटेडचे अध्यक्ष व व्यवस्थापनीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? तर पी एम प्रसाद यांची. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्याने जगत्रा अम्मा बोडी योजना लागू केली आहे? तर बघा भारतातील आंध्र प्रदेश या राज्याने जगत्रा अम्मा बोडी योजना लागू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, सुपर मार्केटमध्ये प्लॅस्टिकवर बं प्लॅस्टिक पिशव्यांवर बंदी घालणारा पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर बघा न्यूझीलंड हा जो देश आहे तर या देशाने सुपर मार्केटमध्ये प्लॅस्टिक पिशव्यांवर बंदी घालणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, पॉइंट्स ऑफ लाईट पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर पॉइंट्स ऑफ पुरस्कार हा बघा राजेंद्र सिंह धट्ट यांना मिळालेला आहे. नेक्स्ट आहे, ड्युरंड कपची कोणती आवृत्ती दूरसह ट्रॉफी साजरी केली जात आहे? तर बघा ड्युरंड ड्युरंड कपची बघा एकशे बत्तीसावी आवृत्ती ही दूरसह ट्रॉफी साजरी केली जात आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या क्रिकेट संघामध्ये श्रेयंका पाटलाला पहिली भारतीय क्रिकेटपटू म्हणून करारबद्ध केले आहे? तर बघा महिला कॅरिबियन प्रीमियर लीग कोणता आहे? तर महिला कॅरिबियन प्रीमियर लीग या क्रिकेट संघामध्ये श्रेयंका पाटलाला पहिली भारतीय क्रिकेटपटू म्हणून करारबद्ध केलेलं आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी कोणत्या तारखेला जागतिक प्राणी दिवस पाळला जातो? तर बघा दरवर्षी सहा जुलै या तारखेला जागतिक प्राणी दिवस म्हणून पाळला जातो. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार बावीस तेवीस या हंगामासाठी ए I double F पुरुष फुटबॉलपटू म्हणून कोणाला निवडण्यात आले? तर ललनिया झुआला इंगटे. कोणाला? ललनिया झुआला इंगटे यांना दोन हजार बावीस तेवीस या हंगामासाठी ए I double F पुरुष फुटबॉलपटू म्हणून निवडण्यात आलेलं आहे.
पुढचा प्रश्न आहे, कोणता देश शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन म्हणजेच एस सी ओचा नवीन सदस्य बनलेला आहे? तर इराण जो हा देश आहे तर हा देश शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन म्हणजे एस सी ओचा नवीन सदस्य बनलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, स्टार्टअप ट्वेंटी शिखर परिषद कोठे होत आहे? तर गुरुग्राम येथे स्टार्टअप ट्वेंटी शिखर परिषद होत आहे. पुढचा प्रश्न, जागतिक तिरंदाजी युवा विजेतेपद दोन हजार तेवीसमध्ये भारताने सर्वाधिक किती पदके जिंकली होती? तर बघा, भारताने सर्वाधिक एकूण अकरा पदके जिंकली होती. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बॅस्टिल डे सोहळ्यासाठी सन्माननीय अतिथी म्हणून आमंत्रित केले आहे? तर बघा, फ्रान्स या देशाने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बॅस्टिल डे सोहळ्यासाठी सन्माननीय अतिथी म्हणून आमंत्रित केले आहे. कोणत्या देशाने? तर फ्रान्स या देशाने. नेक्स्ट आहे, चौतीसव्या आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पिकमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाने सर्वाधिक पदके मिळवलेली आहेत? तर बघा, आपल्या भारत देशाने सर्वाधिक पदके मिळवलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, अमेरिकन डॉलरवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी कोणत्या दोन देशांनी रुपयात व्यापाराचा व्यवहार सुरू केलेला आहे? तर बघा, कोणते दोन देश आहेत? तर ते भारत आणि बांगलादेश. भारत आणि बांगलादेश या दोन देशांनी पहा रुपयात व्यापाराचा व्यवहार सुरू केलेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, जागतिक फायर पॉवरच्या सध्या जगातील सर्वाधिक मूल्यांकनानुसार शक्तिशाली लष्करी दलाचा किताब कोणत्या देशाकडे आहे? तर कोणत्या देशाकडे आहे? तर युनायटेड स्टेट म्हणजेच अमेरिका या देशाकडे पहा शक्तिशाली लष्करी दलाचा किताब आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय सहकार दिवस अधिकृतपणे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर बघा, कुनोचा पहिला शनिवार. कुनोचा पहिला शनिवार या दिवशी पहा आंतरराष्ट्रीय सहकार दिवस अधिकृतपणे साजरा केला जातो.
नेक्स्ट आहे, दोन हजार तेवीसमधील आंतरराष्ट्रीय सहकार दिनची थीम काय आहे? तर काय आहे थीम? तर शाश्वत विकासासाठी सहकारी संस्था ही थीम आहे. नेक्स्ट बघा, अलीकडेच कोणाला पेन प्रिंटर पुरस्कार दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आले आहे? तर मायकेल रोजन यांना पहा अलीकडेच पेन प्रिंटर पुरस्कार दोन हजार तेवीसने सन्मानित केलेलं आहे. पुढचा प्रश्न पहा, पुट्टपर्थ येथे पंतप्रधानाच्या हस्ते उद्घाटन झालेल्या संमेलन केंद्राचे नाव काय आहे? तर संमेलन केंद्राचे नाव काय आहे? तर साई हिरा स्नोचन संमेलन केंद्र हे नाव आहे. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार तेवीसमध्ये किमवाहिली भाषा दिनची थीम काय आहे? तर किमवाहिली भाषा दिनची थीम काय आहे? तर डिजिटल युगात उघड करणे ही थीम आहे. पुढचा प्रश्न पहा, सदुसष्टवे ट्रॅव्हल एजंट असोसिएशन ऑफ इंडियाचे अधिवेशन खालीलपैकी कोठे होत आहे? तर कोठे कोठे होत आहे? तर कोलंबो या ठिकाणी होत आहे. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या देशाच्या पुरुष हॉकी संघाने अलीकडेच त्यांच्या दुसऱ्या F I H hockey pro लीगचे विजेतेपद जिंकलेलं आहे? तर कोणत्या संघाने? तर नेदरलँड या देशाने जिंकलेलं आहे. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, बंगळुरू स्थित कोणती कंपनी पी ए एन साधनाचा पहिला गट तयार करेल? तर कोणती कंपनी आहे? तर ती ऑप्टिमस लॉजिक्स ही कंपनी आहे. पुढचा प्रश्न, भ्रष्टाचाराच्या आरोपादरम्यान आशिया ऑलिम्पिक परिषदेचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर Sheikh Talal Fahad Al Ahmad Al Sabah यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, फोर्ब्स दोन हजार तेवीसच्या अमेरिकेतील शंभर यश सर्वात यशस्वी महिलांच्या यादीत स्थान मिळवणाऱ्या भारतीय वंशाच्या चार महिला कोण आहेत? तर बघा, भारतीय वंशाच्या चार महिला कोणकोणत्या आहेत? तर जयश्री उल्लाल दुसरी आहे, इंद्रा नुई तिसरी आहे, नेहा नारखडे आणि चौथी आहे नीरजा सेठी. या चार महिलांनी पहा फोर्ब्स दोन हजार तेवीसच्या अमेरिकेतील शंभर सर्वात यशस्वी महिलांच्या यादीमध्ये स्थान मिळवलेलं आहे या आपल्या चार भारतीय वंशाच्या महिलांनी.
पुढचा प्रश्न आहे, मिशन वात्सल्य योजनेच्या मदत कार्याचा उद्देश काय आहे? तर बघा, मिशन वात्सल्य योजनेच्या मदत कार्याचा उद कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? तर ते बलात्कार आणि गरोदरपणाला बळी पडलेल्या अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियांना मदत आणि समर्थन करणे, समर्थन पुरवणे हा उद्देश आहे. पुढचा पहा, असिसची ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर श्रद्धा कपूर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा, कोणत्या राज राज्य सरकारने अलीकडेच पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत विमा संरक्षण वाढवलेला आहे? तर ते गुजरात या राज्याने वाढवलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, बावनी मेळा या प्रसिद्ध कार्यक्रमाचे उद्घाटन कोठे होत आहे? तर बावनी मेळा या प्रसिद्ध कार्यक्रमाचे उद्घाटन हे बघा देवघर झारखंड या ठिकाणी होत आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणी दोन डॉर्नियर विमानाच्या खरेदीसाठी हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडसोबत करार केलेला आहे? तर संरक्षण मंत्रालयाने करार हा केलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, बास्केटबॉल फेडरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत खालीलपैकी कोण विजयी आले? तर कोण विजयी झाले? तर आढाव अर्जुना हे झालेले आहेत विजयी. पुढचा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला अपर जिल्हाधिकारी कार्यालय करण्यास नुकतीच मान्यता मिळालेली आहे? तर बघा, महाराष्ट्रातील शिर्डी या शहराला अपर जिल्हाधिकारी कार्यालय करण्यास नुकतीच मान्यता मिळालेली आहे शिर्डी या शहरास. पुढचा प्रश्न आहे, मार्च दोन हजार तेवीसपर्यंत तामिळनाडू या राज्याला मागे टाकून कोणते राज्य भारतातील सर्वाधिक सूक्ष्म कर्ज घेणारे राज्य बनले आहे? तर कोणते राज्य बनलेले आहे? तर ते बिहार राज्य बनलेलं आहे. पुढचा पहा, ट्विटरला पर्यायी पर्याय म्हणून मेटाने सुरू केलेल्या ॲपचे नाव काय आहे? तर काय आहे? तर भेट्स आहे. कोणतं? भेट्स. नेक्स्ट पहा, भारतीय न नौ नेक्स्ट पहा, भारतीय नौदलाद्वारे जपान भारत सागरी सराव दोन हजार तेवीसची सातवी आवृत्ती कुठे आयोजित केलेली आहे? तर तर बघा, सातवी आवृत्ती ही विशाखापट्टणम येथे आयोजित केली आहे.
Next question आहे, कोणत्या वित्तीय संस्थेने मैत्री नावाची पहिली सर्व महिला शाखा उघडलेली आहे? तर कोणत्या वित्तीय संस्थेने? तर पिरामल फायनान्स या संस्थेने ही शाखा उघडलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, अमित शहा यांनी देशातील पहिल्या सहकारी संचालित सैनिक शाळेतील पायाभरणी केली. तर बघा, अमित शहा यांनी देशातील गुजरात या राज्यामध्ये पहिली सहकारी संचालित सैनिक शाळेची पायाभरणी केलेली आहे. नेक्स्ट पहा, सात जुलै रोजी कोणत्या संस्थेने जागतिक भाषा दिन साजरा केलेला आहे? तर कोणत्या संस्थेने? तर युनेस्को. बघा, युनेस्को या देशाने सात जुलै रोजी जागतिक भाषा दिन साजरा केला आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, नुकत्याच कोची येथे समारोप झालेल्या भारतीय नौदल आणि अमेरिका यांच्यात आयोजित संयुक्त सरावाचे नाव काय आहे? तर संयुक्त सरावाचे नाव काय आहे? तर सालवॅक्स आहे. कोणतं? सालवॅक्स. नेक्स्ट आहे, स्पेस एक्सला स्टारलिंक उपग्रहाद्वारे उच्च इंटरनेट प्रस्तुत करण्यासाठी कोठे परवाने मिळतात? तर कोठे परवाने मिळतात? तर मंगोलिया. को कोठे? मंगोलिया या ठिकाणी मिळतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद अठरा जुलै रोजी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या ए आय धोक्यावर पहिली बैठक घेतलेली आहे. तर ही बैठक कोठे आयोजित केलेली आहे? तर कोठे आयोजित केली आहे? तर युनायटेड किंगडम या ठिकाणी आयोजित केलेली आहे. नेक्स्ट आहे, ब्रिटिश ग्रँड प्रिक्स दोन हजार तेवीसचा विजेता म्हणून कोण उदयास आला? तर मॅक्स वेस्टेपेन आलेला आहे उदयास. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर के राजाराम यांची नवे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा आहे, गुगलचे नवीन भारतीय धोरण प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर श्रीनिवास रेड्डी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे गुगलचे नवीन भारतीय धोरण प्रमुख म्हणून. पुढचा आहे, नेक्स्ट क्वेश्चन पहा, तिसरी जागतिक हिंदू परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर बघा, बँकॉक या ठिकाणी तिसरी जागतिक हिंदू परिषद आयोजित करण्यात आली होती.
पुढचा प्रश्न आहे, महिला गटात तीन वेळा आंतरराष्ट्रीय क्रिकेट समिती महिन्यातील सर्वोत्तम खेळाडू पुरस्कार जिंकणारी पहिली महिला खेळाडू कोण? तर कोण आहे? तर ॲशलेह गार्डनर. कोण? ॲशलेह गार्डनर ही आहे. पुढचा प्रश्न पहा, एस बी आय कार्ड्स आणि भरणा सेवेचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अभिजित चक्रवर्ती यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतातील पहिली प्रादेशिक कृत्रिम बुद्धिमत्ता वृत्तनिवेदक लिसाद्वारे कोणती भाषा प्रामुख्याने वापरली जाते? तर ओडिया ही भाषा वापरली जाते.